हो बरं का मावशी, मला पाहिला मला पाहिलं की नाही आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आलते. हो, मोदी साहेब मला आले, मला पाहिलं आणि माझ्याकडे पाहून मोदी साहेब म्हटले, मित्रों, मेरे प्यारे भारतवासियों, मैं इस औरत से शादी करना चाहता हूं, मैं इस औरत से ब्याह करना चाहता हूं. मेरे सवा सौ करोड़ देशवासियों, जब से मैंने इस औरत को देखा है, मेरे दिल में कमल का फूल खिल गया है. मेरे दोस्त, कमल का फूल खिल गया है. म्हटलं मोदीजींना, म्हटलं मोदीजी तुमच्यासोबत लगीन नाही पाहिजे जमायचं, मी ऋषिकेश यांना शब्द दिलेला आहे. मोदी साहेब गेले, त्याच्यानंतर मला पाहिलं शरद पवार साहेब आले. पवार साहेब बारामतीचे पवार साहेब आले बरं का. पहा मग मी किती जुनी असेल. पवार साहेब पाहिला, आवाज द्या फक्त याला, बाकी काहीच नका, ऐकू नको, काय नका, फक्त जास्त जास्त आवाज द्या. पवार साहेब आले आणि माझ्याकडे पाहून मला म्हटलं, पवार साहेब, शरद पवार साहेब,
या ठिकाणी माझे सर्व कार्यकर्ते तसेच समस्त पेटकर मंडळी तसेच अष्टविनायक प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते सर्व या ठिकाणी सांगू इच्छितो की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एका स्त्रीचा हात असतो, परंतु काही काही बाजाराच्या पाठीमागे दोन दोन स्त्रियांचा हात असतो. आज या ठिकाणी मला असं सांगावंसं वाटतं, माझ्या सुद्धा पाठीमागे ह्या भिकारी बाईचा हात असावा. एवढं बोलतो या ठिकाणी माझ्या दर्शन होतो. जय जय महाराष्ट्र.
पवार साहेब गेले, त्याच्यानंतर मला पाहिला दादा कोंडके आले. दादा कोंडके कोणा कोणाला माहिती, तंगड वर करा, आपला हात वर करा. दादा कोंडके आले आणि मला एकटे नाही आले, मावशीला घेऊन आले त्यांच्या, मला पाहण्याकरता. मला पाहिलं दादा कोंडके त्यांच्या मावशीला म्हणले,
ए मावशे, अगं मावशे मावशे मावशे, अगं आपल्या पेटमध्ये काही देखणी वेगळी मिळाली. ए मावशे, मला या बाई सोबत लगीन करायचं लगीन. अगं तिला राणे बनत राणे माझ्या पिक्चर मध्ये रोल रोल माझी बोमला.
म्हणलं दादा तुमच्यासोबत लगीन नाही जमायचं, जरी तुमच्यासोबत लगीन केलं तुम्हाला काय नाव हाक मारायची, दादा इकडे या का दादा तिकडे जा, त्यापेक्षा एक काम करा, रक्षाबंधनला या, राखी बांधते, विषय क्लोज. सर्व गेले. शेवटी मला पाहिला नाना पाटेकर आले. नाना पाटेकर आले आणि पाहिल्या पाहिल्या क्रांतीवीरचं भूत त्यांच्या अंगामध्ये घुसलं आणि माझ्याकडे बघून नाना पाटेकर मला मला वाटले, नाना पाटेकर एवढंच म्हणले. म्हणलं ना ना तुमच्यासोबत लगीन ना ना. ए, सेज कच्च्या मच्छीवर हा नरसिंह रूपिणी, भक्त लागे स्तंभ फोडुनी, भक्त लागे अवतरुणी, करगडी उभी राहिली सीमा. ऐसा कोण सांगितला संती जय जयकार केला, एका जनार्दनी आनंद झाला. माझा शिकन गुरुकुलाब देखो नाही वय मराठवाड्यापेक्षाही माझे सर्व चाहते, माझे सर्व जे रसिक मंडळी आहे आपल्या विदर्भामध्ये बरं का, भरपूर भरपूर विदर्भ मला प्रेम करतो, असंच प्रेम करत राहा. अ, हे ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.